बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही आणि माझी शिष्यमंडळी पण कोणती नाही. प्रत्यक्ष मी स्वतः कार्य करतो आणि माझ्या कार्यावर मला पूर्णपणे विश्वास आहे. पुष्कळशा ठिकाणी, अनेक ठिकाणी बोर्डावर काही असते आणि काम करणारे काही असतात, तसं माझ्या ह्याच्यात नाही. लिखित स्वरूपात माझ्या हातचं पत्रिका बघणं, त्याचं फलित काढणं, त्याचं भाकीत वर्तवणं सगळं माझ्याकडनंच होते स्वतः. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा कार्याचा विषय ज्योतिषशास्त्रीय आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचं प्रसारण जे आहे ना, हे माझ्या खोलीतलं आहे. मी जिथे झोपतो त्या खोलीमधलं आहे. इथे काही डेकोरेशन वगैरे काही खास स्टुडिओ वगैरे नाही. हे सगळं मी या याच्यामध्ये झोपतो, तिथलं हे चित्रीकरण आहे. मला अवडंबर करणं आवडत नाही. जे मूलतत्व आहे आपलं तेच बघायचं असते. हा टी व्ही आहे, ती गेल्यापासून टी व्ही बंद आहे. त्यानंतर हा तिचा माझ्या मी जिथे झोपतो तिथले हे फोटो तिचे. अशा याच्यामध्ये मी झोपत असतो आणि कार्य पण करीत असतो. हा फोटो सरते शेवटचा फोटो आहे, असा आहे. वरती आपण जर बघितलं तर इथे पण फोटो आहे. चारही दिशांना स्वर्गीय सौ निर्मलाबाईंचे फोटो मी लावलेले आहेत. मी स्वतः करतो, अनुभव घेतो आणि तुमच्यापुढे सादर करतो. मर्तिकांचे फोटो लावणे असे अनेक महाराज सांगतात आणि त्या सांगण्याच्या मागे त्यांचा हेतू असतो की माझे फोटो लावा.
ते अ अगदी चुकीचं आहे, उ उलट मार्गदर्शन आहे. मी तिचे फोटो लावल्यामुळे मला आरोग्य संपन्नता लाभली, माझं चित्त स्थिरावर झालं आणि आपल्या माणसाचं आपण दर्शन घेऊ नाही तर मग कोणाचं दर्शन घ्यावं. असो, आजचा विषय तो नाही आहे. आजचा विषय आपण व्यापारविषयक घेणार आहोत. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. अनेकांचे व्यवसाय असतात, विविध व्यवसाय असतात. विविध व्यवसाय असत असताना त्याच्यातून आर्थिक लाभ मिळावा हाच हेतू प्रत्येकाचा असतो. सेवा करून लाभ मिळवणं गैर नाही, त्याच्यात सेवेचाही भाग आहे आणि लाभाचाही भाग आहे. नोकर वर्ग जसा महिनाभर काम करतो आणि पगार घेतो तेही अनुचित नाही. कामाचं मूल्य प्रत्येकाला घेण्याचा अधिकार आहे आणि ते काही वाईट नाही. आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की आपण ज्वेलरचा व्यवसाय करतात, केशकर्तनाचा व्यवसाय करतात, ब्युटी पार्लरचा व्यवसाय करतात, किराणाचा व्यापार करतात, आपण कापडाचं दुकान आहे, रेडीमेड दुकान आहे, टेलर आहे, कृषी संबंधित आहे, प्रिंटिंग प्रेस आहे, दवाखान्याचं ऑफिस आहे, मेडिकल स्टोअर आहे, धोबीचं दुकान आहे, लॉन्ड्रीचं दुकान आहे, सेवा कार्याचं दुकान आहे, कॅम्प्युटरचं दुकान आहे, अकाउंटचं पाहण्याचं काम आपल्याकडे होते. हे असे विविध प्रकारचे आपल्याला व्यवसाय आहे आणि आपण व्यवसाय करत असतो. परंतु अनेकांना असा अनुभव येतो की व्यवसाय हा अचानक ठप्प होतो. चालणारा व्यवसाय अचानक ठप्प का होतो हे एक आश्चर्य आहे. कार्य तेच असते, कार्य करणारा तोच असतो, जागा तीच असते, व्यवसाय तोच असतो आणि मग अचानक ग्राहकी का कमी होते, अचानक नुकसान का होते? निरंतर नफा मिळवणारा दुकान व्यवसाय अचानक मंदीच्या खाईत का लोटलं जाते, का अंदाज बांधला जात नाही? चालणारं दुकान तोट्यात ज्या वेळेला चालते त्यावेळेला टॅक्सेस भरणं, लाईट बिल भरणं, नगरपालिकेचे टॅक्सेस भरणं, नोकर वर्गा वर्गाचे पगार देणं कठीण जाते. त्यात पुन्हा संसार चालवणं हे पण कठीण जाते.
म्हणून आपल्याला व्यवसायाच्या ठिकाणी नेहमी शुद्धता राहावी या दृष्टीने प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. गिराईकी सतत राहावी, गिराईकाचं मन आनंदित व्हावं, सुखात व्हावं, पुनश्च ते गिराईक आपल्याकडे यावं. म्हणून यासाठी आपल्याला आमच्यामार्फत ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयामार्फत दोन विनामूल्य यंत्र आम्ही देतो आहोत. त्याच्यामध्ये टोक बाधा नजर, पैशाचं शुद्धीकरण, आर्थिक लाभाचं प्रमाण वाढणे, व्यवसाय चालणे असे विविध उपयोगाचं ते दोन यंत्रसिद्धी आहेत. पण मात्र श्रद्धा आपली तरच त्यांनी मागवावी. इतरांनी श्रद्धा नसेल तर मागून उपयोग नाही. श्रद्धा असेल तर फलप्राप्ती होते, श्रद्धा असेल तर भाग्य मिळते. मंदिरामध्ये जाताना तुमचा ईश्वरावर विश्वास असेल तरच जावं लागते, नाहीतर काहीही उपयोग नाही. कुठेही आपण जात असतात तर मन आनंदित उत्साहित असेल तर तिथे जाण्यात मजा असते, नाही तर नाही. म्हणून ईश्वराच्या ठाई, मंत्रसिद्धीच्या ठाई, इतर श्रद्धेच्या ठाई श्रद्धा असणं अत्यंत महत्त्व आहे, विश्वास असणं महत्त्वाचं आहे. आपल्याला सहा बाय अकरा इंच, सहा इंच रुंद, अकरा इंच लांब असं पाकिट घ्यायचं आहे. त्या पाकिटावर आपला पत्ता लिहायचा आहे आणि त्याच्यावर पंचवीस रुपयाची साधी पोस्टाची तिकीटं लावायची आहे. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घालायचं आहे. त्याच्यावर माझा पत्ता लिहायचा आहे, विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ असा आहे. अनेक व्हिडिओमध्ये माझे पत्ते आम्ही दिलेले आहे, ते पण आपण बघू शकता आणि ते आमच्याकडे स्पीड पोस्टाने पाठवा, आम्ही ती यंत्रसिद्धी पाठवून देऊ. ती यंत्रसिद्धी पाठवल्यावर आपल्याला कास फ्रेमच करावी लागेल, अशी लावायची नाही, लॅमिनेशन करायचं नाही. थोडीशी जागा अपूर्ण पूर्ण असेल तर थोडंसं तिरपटपणा आला तर असा असा वाकलेला तिरपटपणा असला तरी चालेल, परंतु हात पुरेल अशी जर लावली तर फार अतिउत्तम राहील. हात पुरवायचा, नमस्कार करायचा आणि कार्याला सुरुवात करायची. जेव्हा तुम्ही कार्यालय, ऑफिस, दुकान, व्यवसाय मंगल करतात त्यावेळेला सायंकाळच्या वेळेला पण हात ठेवायचा, नमस्कार करायचा आणि मग शटर डाऊन करायचं. ही यंत्रसिद्धी आम्ही विनामूल्य देत आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून अभिप्रेत असून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही ही यंत्रसिद्धी आपणाला देत आहोत. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आमची इच्छा असते. असो, कारण आपल्या व्यवसायामध्ये काय असते, अनेक लोक दूषित भावनेचे येतात, दूषित कष्टकरी येतात, त्याचा भोगही आपल्याला आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी चढत असतो. कोणी नजर लावते, कोणी टोक लावते, कोणी दूषित मन असते, कुठे पापाचरणं केलेली असतात, काही चलन पण असते, नोटा पण असतात, काही शुद्ध स्वरूपात आपल्याकडे येतात असं नाही. कुठे पडलेली, कुठे उचललेली, कुठे चोरी झालेली, कुठे का अन अनैतिक अशी अनैतिक व्यवहाराच्या संपत्ती ही येत असते, पैसे येत असतात. त्याचं शुद्धीकरण करण्याचा हेतू पण या कार्य पण या यंत्रामध्ये आहे. एक मोठं यंत्र आहे, एक लहान यंत्र आहे. आपण ही यंत्रसिद्धी लावावी आणि आपला लाभ काय झाला ते आम्हाला अत्यंत कळवलं पाहिजे. नुसता लाभ नका घेऊ, त्याच्यात स्वार्थपणा आपला दिसेल. स्वार्थपणा दिसला तर स्वार्थ हे कधीही चांगलं नसते. म्हणून आपण जरूरपणे आपण आम्हाला कळवा. आपण कळवलं, आपला अनुभव कळवला तर आम्हाला अत्यंत समाधान होईल आणि आम्ही पुढच्या तयारीला लागणार आहोत. तिसरं यंत्र लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तिसरं यंत्र पण अभिमंत्रित देणार आहोत. ही यंत्र कुठल्याही दिशेला लावता येतात. तुम्हाला पूजापाठ करण्याची गरज नाही, कारण आम्हीच तुम्हाला पूजापाठ अभिमंत्रित करून देत असल्याकारणाने आपल्याला फक्त ती लावायची आहे. दिशाला कुठली लावा, एका एक इकडे लावा, दुसरं दुसरीकडे लावलं तरी चालेल. थोडीशी जागा नसली तर थोडंसं तिरपेपणा आला तरी चालेल, पण हे सर्वांना दिसायला अशी पाहिजे. घरात लावायची नाही. घरात लावायची असेल तर पहिल्या हॉलमध्ये लावायची आणि सर्व ग्राहकांना दिसेल अशी ही लावायची आहे. असो, या यंत्रसिद्धीबद्दल आपण हे पाहिलं, कारण ही संपत्ती व्यवसायाची आपण घरी नेतो, ती अशुद्ध स्वरूपात संपत्ती आली तर मग घरामध्ये अशुद्ध वातावरण निर्माण होते, घरातील शुभत्व बिघडते आणि मग त्याच्यामध्ये थोडासा आपल्याला कष्ट त्रास सहन करावा लागतो. म्हणून संपत्ती लक्ष्मी ही शुद्ध स्वरूपात व्हावी म्हणून त्याची योजना पण या यंत्रसिद्धीत आम्ही केलेली आहे. ग्राहकी वाढण्याचं, आपल्या कामामध्ये यश येण्याचं, ग्राहकी आनंदी समाधान होण्याचं, आपल्याला अधिकाधिक नफा मिळवून देण्याचं अशा प्रकारचे आहे. जे नवीन कार्य सुरू करतात, नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन शाखा सुरू करतात, त्याला पहिल्याच दिवशी जर ही यंत्रसिद्धी प्रथमपासून लावली तर अधिक लाभदायक होतात, एवढं मात्र निश्चित. असो, आजच्या कार्याचं समापन इथेच करण्यापूर्वी पुनश्च मा आपले <clears throat> ना मला सांगायचं आहे की माझे विचार, माझे मार्गदर्शन जर तुम्हाला आवडत असेल, पसंत असतील तर ते इतरांना शेअर करा. इतरांना शेअर करा म्हणजे त्यांनाही लाभ मिळेल. त्यांना लाभ मिळाला म्हणजे अनायासे तुम्हाला पुण्याची प्राप्ती होईल. पुण्याची प्राप्ती झाली म्हणजे तुम्हाला तुम्हाला पण यश मिळेल, पुण्यखाती जमा होईल आणि आपल्याला प्रत्येक श्रद्धेला यश मिळेल, मला पण समाधान मिळेल. म्हणून हे व्हिडिओ, हे प्रसारण अधिकाधिक जणांना प्रसारित करावं आणि प्रसारित केल्यावर आपले जे काही अनुभव आले ते मग आम्हाला जरूर करा कळवावं. पत्ता मी तुम्हाला सांगितलेला आहे. असो, व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. व्हॉट्सॲपद्वारे टाकण्या माहिती टाकण्यापूर्वी मला विचारावं आणि माहिती विचारण्यापूर्वी मात्र तुम्ही <clears throat> मला की जी जे काही माहिती हवी आहे ती माहिती आपण व्हॉट्सॲपवर टाकावी. व्हॉट्सॲपवर टाकल्यावर आम्ही ते तपासणी करू आणि त्याचं एक दोन दिवसाच्या नंतर तुम्हाला मार्गदर्शन करू, फोटोकॉपी टाकू. यावर जर प्रत्यक्ष विचारणा बोलणं केलं तर अधिक बरं राहील. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. <clears throat> Urgent काही फोन घेऊन आले, तुम्हाला काही जरुरी असले तर आपण फोन करू शकतात. सकाळी ते नऊ ते दोन ते तीनच्या दरम्यान माझं कार्यालय सुरू असते. नंतर मात्र मी जे काही क दिवसभराचे कामं आहे ते आटोपण्याचा प्रयत्न करतो. काही वेळेला मोबाईल म स्विच ऑफही करावा लागतो व्हिडिओ जारी करताना, म्हणून पुनश्च आपण व्हिडिओ करावा. माझा मोबाईल शक्यतोवर बंद नसतो, परंतु काही कारणास्तव बंद करावा लागतो, कारण मी एकाकी आहे. माझी पत्नीचं निधन झालेलं आहे, मला सहकार्य करायला कुणीही नाही, म्हणून काही थोडंसं अवधानपणा येतो. अवधानपणा कशाचा तर टायमाचाच येतो बहुतांशी, कारण की काय टाईम साधण्यामध्ये वेळेमध्ये, कारण मी स्वतः कार्य करत असल्याकारणाने थोडासा विलंब लावण्यात लावला जातो. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.